कुलदीप कुमारांची सोलापूरात नवी उडान काय आहे हा प्रशासकीय उपक्रम जिल्हा प्रशासनाद्वारे ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून नागरिकांना फोनद्वारे चौकशी करून तुमच्या गुणवत्तेवर लक्ष ठेवण्यात येत आहे नागरिकांच्या जास्त तक्रारी असतील तर आता तुमच्यावर कारवाई होणार आहे ए आय तंत्रज्ञानाच्या आधारावर देशातील पहिलाच प्रयोग सोलापूर जिल्हा प्रशासन करीत आहे अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेत दिली जिल्हा प्रशासन सोलापूरच्या वतीने उडान दोन हजार पंचवीस अंतर्गत प्रशासनात कृत्रिम बुद्धिमत्तेचा ए आय वापर व प्रशिक्षण हा कार्यक्रम बुधवार दिनांक तीस एप्रिल रोजी जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित करण्यात होता या ए आय प्रशिक्षणाचे उद्घाटन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते करण्यात आले या कार्यक्रमात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर महिला व बालकल्याण अधिकारी प्रसाद मिरकले आदी मान्यवर उपस्थित होते प्रशिक्षण कार्यक्रम उद्घाटन नंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकारांशी संवाद साधला ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करीत नागरिकांची थेट संवाद साधून सरकारी कामकाजाविषयी तीन प्रश्न विचारले जात आहेत प्रायोगिक तत्वावर शिक्षण महिला व बालकल्याण जिल्हा पुरवठा विभाग पशुसंवर्धन व आरोग्य विभागाचा समावेश करण्यात आला आहे ए आय कक्षातून दररोज पंधरा ते वीस हजार नागरिकांशी संपर्क साधला जात आहे या तंत्रज्ञानातून संपर्क साधलेल्या व्यक्तीला तीस सेकंदात तीन प्रश्न विचारले जातात त्यातून जे उत्तर मिळतात त्यावर काम केले जात आहे तुम्हाला रेशनचे धान्य मिळते का किती मिळते दुकान कधी उघडे असते असे प्रश्न विचारून संबंधित दुकानदाराबाबत माहिती घेतली जाणार आहे यात बऱ्याच नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर स्वतः जिल्हाधिकारी संबंधित विभाग प्रमुखाला कारवाईचे आदेश देणार आहेत गावातील शाळा अंगणवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र जनावरांच्या दवाखान्याच्या कामकाजाविषयी अशी दररोज लोकांकडून माहिती घेतली जाणार आहे जिथे चांगले काम चालते तेथील अधिकाऱ्यांचा सन्मानही केला जाणार आहे देशात या टेक्नॉलॉजीचा सोलापूर जिल्हा प्रशासन पहिलाच उपयोग करून घेत असून हा प्रयोग सक्सेस झाल्यास देशभर याचा उपयोग केला जाणार आहे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद गेले चार महिने या नाविन्यपूर्ण उपक्रमावर काम करीत आहेत मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर आज उडान म्हणून एक उपक्रम आम्ही लॉन्च केला आहे हा उपक्रम म्हणून प्रत्येक दिवस प्रत्येक दिवशी सोलापूरचे पाच ते सात हजार नागरिकांना ए आय बॉटतून कॉल जाईल आणि आपल्या शाळेबद्दल प्राथमिक आरोग्य के केंद्रबद्दल पशुवैद्यकीय के दवाखान्याबद्दल राशन दुकानबद्दल जर काही तक्रार असेल तर आपण आवर्जून त्यांच्याशी शेअर करा ते बॉटमध्ये जे बॉटतून जे कॉल येईल तिथे शेअर करा सगळे आपले तक्रार आम्ही एक डॅशबोर्डवर नोंद करतो आणि त्यावर आम्ही कारवाई करतो जर उदाहरणसाठी आपण सांगितलं की कुठल्या शाळामध्ये टीचर येत नाही तर आमच्याकडे तो डॅशबोर्ड वर येईल आणि त्यानंतर आम्ही कारवाई करता सोलापूरचे सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की जेव्हा आपल्याकडे कॉल येईल आपण त्यामध्ये आपले पूर्ण तक्रार नमूद करा आम्हाला प्रतिसाद द्या जर आपण आम्हाला प्रतिसाद दिला तर आपल्याकडे सर्व योजना आणि सर्व जे वेगवेगळे विभागची संस्था आहे त्याची सेवा आपले प आपल्यापर्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही पोहोचू शकणार खूप खूप धन्यवाद